नमस्कार, न्यूज लोकशाही भारतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वळूयात सविस्तर बातमीपत्राकडे. अहमदपूर नांदेड रोडवर एम I D C येथे कार मोटरसायकलचा अपघात, एक जण जागीच ठार. सविस्तर बातमी अशी की राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टवर अहमदपूर शहराच्या हद्दीत असलेला एम I D C येथील पेट्रोल पंपासमोर नांदेडकडून लातूरकडे जाणाऱ्या कारची मोटरसायकलची जोराची धडक बसून यात मोटरसायकल स्वार जागीच ठार झाला आहे. मधुकर ज्ञानोबा सुरनर, वय वर्ष बेचाळीस, राहणार बनवस यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज सायंकाळी सहा वाजता घडली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टवर अहमदपूर शहरापासून काही अंतरावर असलेल्या एम I D C येथील पेट्रोल पंपासमोर नांदेडकडून लातूरकडे जाणारी कार क्रमांक एम एच बावीस बी सी सतरा झिरो दोनची धडक मोटरसायकल क्रमांक एम एच बावीस डब्ल्यू बारा झिरो एकला समोरून झाली. यात मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मयतास राष्ट्रीय महामार्गाच्या एक वन झिरो डबल थ्री ॲम्ब्युलन्समधून ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आले असून याविषयी अहमदपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास अहमदपूर पोलीस स्टेशन करत आहे.